भरत पाटील काय म्हणले मामाने?
काय म्हणले?
भोगी येले मारे ऐसी व्याली त्याची पोरण. काय म्हणले हो?
ऐका, तुकाराम गोविंदराव डोर झाले म्हणून काही
कोण झाले महाराजे?
काय दोन. त्यालाच माहित.
हा?
म्हणणारे
दोन महाराजे झाले का? म्हणणारे झाले काय झाले हो?
तेच काय मला मी ऐकलंच नाही हे शब्द कुठे.
हा? हरे हरे. आम्ही जातीचे ब्राह्मण,
आ
आम्ही जातीचे ब्राह्मण आणि आमचे सोयरे मुसलमान, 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 आमचे
का भास्कर पाटील
आम्ही जातीचे ब्राह्मण, अरे आमचे सोयरे मुसलमान, आमची जात लई भारी. मग काय गेले यान लेख दिलाय मांगा घरी रे, लेख दिलाय मांगा घरी, लेख दिलाय मांगा घरी रे, लेख दिलाय मांगा घरी रे, लेख दिलाय मांगा घरी, लेख दिलाय मांगा घरी रे, लेख दिलाय मांगा घरी.
लय भारी.
हो बघा, आम्ही जातीचे ब्राह्मण, हे आमचे सोयरे मुसलमान आणि लेखी मागा
हा काय कोणाला या सोयपणाची जात लय भारी.
कसली नाव हाय सुतार माझा शाडू भाऊ आणि याची बायको चांभारणीची जाऊ.
हा आ आ
सुतार माझा शाडू भाऊ आणि याची बायको चांभारणीची जाऊ म्हण.
हा याची
सुतार आमचा शाडू भाऊ आणि याची बायको चांभारणीची जाऊ. मग काय झालं?
आ काय झालंय?
लेख दिलाय मागा घरी रे.